नमस्कार मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला असे काही बदल सांगणार आहे जे की तुमचं आयुष्य बदलून टाकणार आहे. हे बदल तुमचं जीवन बदलतील हे मात्र नक्की. आपल्या जीवनातील लहान लहान बदल किंवा आपल्या जे काही सवयी असतात हे आपलं जीवन बदलून टाकत असतात. आपल्या जीवनातील लहान लहान बदल किंवा सवयी हे आपल्या जीवनात खूप मोठे बदल घडवत असतात. त्यामुळे जीवनाला या छोट्या छोट्या नियमांनी बांधून ठेवलं पाहिजे. ज्यांच्या आयुष्यात काहीच नियम नसतात त्यांचं आयुष्य हे अर्थशून्य असतं. त्यामुळे आयुष्यात काही नियम हे असलेच पाहिजे, तेव्हा तर जीवनाला दिशा मिळते, आकार प्राप्त होतो, ध्येय साध्य होतं. मित्रांनो, तुमच्या पण आयुष्याला नवी दिशा मिळावी असं वाटत असेल, त्याचबरोबर जीवनात काही प्रॉब्लेम नसावेत असं वाटत असेल तर या 10 नियमांचं पालन करा. नक्की तुमच्या जीवनात आनंदमय वातावरण निर्माण होईल, तुम्हाला हवं ते मिळेल. नंबर 1 आहे, चांगल्या सवयीचा अवलंब करा. दैनंदिन जीवन जगत असताना ज्या सवयी तुम्हाला अयोग्य वाटतात त्या सोडण्याचा प्रयत्न करा. मला मान्य आहे, कुठलीही सवय लवकर मोडत नाही, पण तुम्ही मनातून प्रयत्न केला तर अशक्य असं काहीच नाही. किमान किमान तुमची जेवणाची, झोपण्याची सवय तरी योग्य असावी. जर एवढ्या कॉमन गोष्टीचं तारतम्य नसेल तर जीवनाला योग्य आकार कसा मिळेल? त्यामुळे आपल्या जीवनाला योग्य आकार प्राप्त करण्यासाठी नेहमीच योग्य ते स्वीकारा. नंबर 2 आहे, स्वतःची तुलना इतर कोणाशीही करू नये. कोण काय करतंय हे पाहत बसण्यापेक्षा आपण काय करतोय हे पाहणं योग्य आहे. दुसऱ्या व्यक्तीने किती काय चांगलं केलंय किंवा काय मिळवलंय, किती साध्य केलंय याचा विचार करू नका, तर आपण आणखी किती चांगलं करू शकतो याकडे लक्ष केंद्रित करा. दुःखी कष्टी होऊ नका. आपण जे करतोय ते कसं योग्य आहे ते पहा. तुम्ही जे करताय ते कसं योग्य आहे हे जगाला पटवून द्या. दुसऱ्याकडे पाहून दुःखी होण्यापेक्षा स्वतःमध्ये रममाण व्हा. स्वतःचं एक वेगळं विश्व निर्माण करा. त्या विश्वातील तुम्ही हिरो व्हा, मग तुम्हाला जीवन आपोआपच सुंदर वाटेल. नंबर 3 आहे, लोक तुमच्याविषयी काय विचार करतील हा विचार चुकून सुद्धा करू नका. कारण लोक काय विचार करतील हा विचार आपणच करायचा तर मग लोकांना विचार करायला काय उरेल? त्यामुळे जसं आपल्याला जगायचंय तसं जगा. फक्त तुम्ही जे करताय ते तुम्हाला योग्य वाटलं पाहिजे आणि तुम्हाला योग्य वाटत असेल तर मग झालं.
लोक गेले उडत. मग ते कोणतंही काम असो, अगदी निसंकोचपणे करा, कारण लोक हे तर जगू पण देत नाहीत आणि मरू पण देत नाही. नंबर 4 आहे, संकटाच्या वेळी हिमतीने काम घ्या. सुख दुःख हे तर ऊन सावलीचा खेळ आहे, त्यामुळे एखादं संकट प्रॉब्लेम जीवनात आला तर तुटून जाऊ नका. प्रत्येक वेळ ही जाणारच आहे, फक्त थोडा वेळ लागेल. त्यामुळे हिंमत हारू नका. संकटांना अगदी हिमतीने आणि धैर्याने सामोरे जा. नंबर 5 आहे, भूतकाळ विसरून जा. जीवन जर आनंदाने जगायचं असेल ना तर हा नियम तर प्रत्येकाने पाळावा, कारण वर्तमान काळात किती जरी आनंद असला ना आणि जर तुम्ही भूतकाळ आठवत असाल तर तुम्हाला वर्तमान काळाचा आनंद अजिबात घेता येणार नाही. नंबर 6 आहे, एक गोष्ट पुन्हा पुन्हा आठवू नका. म्हणजेच काय, तर एकंदरीत जास्तीचा विचार करू नका. विचार करणे ही बाब चुकीची नाही, पण एकाच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करणे चुकीचे आहे. एकाच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार केल्याने तीच गोष्ट तुमच्या जीवनाचा केंद्र बनते व एकाच गोष्टीचा अधिक विचार केल्याने त्याचा इफेक्ट आपल्या आरोग्यावर होतो. आहारावर आणि झोपीवर सर्वात जास्त परिणाम होऊन तुमचे आरोग्य बाधित होते. परिणामी तुमच्या संपूर्ण जीवनावर त्या गोष्टीचा विपरीत परिणाम होतो. नंबर 7 आहे, पैसे जमवायला शिका. मी तर म्हणेल पैसे कमावणे काहीच अवघड नाही, तर कमावलेला पैसा जमवून ठेवणे फार कठीण आहे. प्रत्येकाचे काही ना काहीतरी स्वप्न असतात आणि जर ते स्वप्न पूर्ण करायचे असतील तर पैसा हा महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. त्यामुळे पैसा कमावणे आणि जमावणे यातील गणित समजणे फार महत्त्वाचे आहे. कमावून जमवण्याचं गणित ज्याला जमलं त्याला पैशाची अडचण कधीच भासत नाही. नंबर 8 आहे, तुम्ही जीवनाचं जे ध्येय ठरवलं आहे ते कधीच उद्यावर ढकलू नका, कारण मित्रांनो उद्या कधीच येत नाही. तुम्हाला जे पण करायचंय ते केवळ ठरवून चालणार नाही, तर लगेच कामालाही लागावं लागेल. काम कोणतंही असो त्याची सुरुवात करणं हे खूप महत्त्वाचं असतं. योग्य वेळ येण्याची वाट पाहत बसू नका. कदाचित तुम्ही ठरवलेली वेळ येण्याआधीच तुम्ही ध्येय साध्य केलेलं असेल, त्यामुळे लगेच कामाला लागा. 9 नंबर आहे, सकारात्मक राहा. Be positive. तुमच्या जीवनात जे घडतंय त्यासाठी दुसरं कोणीच जबाबदार असूच शकत नाही, त्यासाठी फक्त आणि फक्त तुम्ही जबाबदार असता, कारण तुमच्या आयुष्यात तेच होतं ज्याचा तुम्ही विचार करता. त्यामुळे चांगला विचार करा, तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, प्रेम याचा वर्षाव होईल. विचार बदला, जीवन बदलेल. 10 नंबर, ज्यांना तुमची प्रगती झालेली आवडत नाही अशा लोकांपासून दूर राहा. बऱ्याच लोकांचं वागणं म्हणजे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. तुमची प्रगती पाहून आनंदी आहोत असे ते दाखवत असतात, परंतु खरे पाहता त्यांना दुःख झालेलं असतं. अशा लोकांपासून नेहमी दूर राहावं.
तर मित्रांनो, इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया अशाच मोलाच्या माहितीसह. तोपर्यंत ऐकत रहा माहिती मोलाची.